अ, नमस्कार. अ, सोनटक्के नैसर्गिक शेतीमध्ये आपलं सर स्वागत. अ, या ठिकाणी मी श्यामचंद्रराव सोनटक्के, राहणार लोहारा, तालुका उदगीर, जिल्हा लातूर. या ठिकाणी आपण पिवळी ज्वारी, रब्बीची पिवळी ज्वारीची पेरणी करत आहोत. त्याला बीज प्रक्रिया करण्यासाठी आपण या ठिकाणी गंधक घेतलं आहे आणि जवळपास हे सात किलो बियाणं आहे आणि आपलं क्षेत्र आहे हे बघा एक एकरचं. याच्यामध्ये आपण गोमूत्र एक दोनशे एम एल गोमूत्र याच्यामध्ये टाकत आहोत. या ठिकाणी गंधक आपण ह्याला किलोला तीन एम एल गंधक घेऊन तीन ग्राम गंधक घेऊन याचं आपण गंधक आणि गोमूत्र याचं मिक्स करून या पिवळ्या ज्वारीची बीज प्रक्रिया करत आहोत. या ठिकाणी आपण पिवळ्या ज्वारीची आत्ताच थोड्या वेळाखाली बीज प्रक्रिया केलेली आहे. ही पिवळी ज्वारी याला आपण फक्त गोमूत्र आणि गंधक याचंच लावण्याची पेरणी केलेली आहे. या ठिकाणी आमचे देगलूरचे शेख आयुब शेठ म्हणून मित्र आहेत, त्यांचे मॅनेजर या ठिकाणी आलेले आहेत देगलूरहून. खास पेरणी कशी करतोय, खत वापरतोय का नाही या ठिकाणी आपण बघू शकता. हे आमचं खताचं जे ड्रम आहे, आम्ही याला खत वगैरे वापरत नाही, एकदम खुल्लं आहे, म्हणजे कसल्याच प्रकारचं याला खत वापरत नाही आपण, फक्त उन्हाळ्यामध्ये शेणखत वापरतो याला. पिवळी ज्वारी आहे. पिवळ्या ज्वारीचं वैशिष्ट्य म्हणजे हे शुगरच्या पेशंटसाठी एकदम लाभदायक आहे. शुगर असती असेल किंवा कावीळ असेल त्या पेशंटला एकदम खाण्यासाठी रुचकर आणि थोडी कडवट लागते, पण आपल्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून ही ज्वारी एकदम चांगली असते. त्यामुळं या ठिकाणी आयुब शेठचे आमचे देगलूरहून खास नांदेड जिल्हा हे पेरणी कशी करतात, त्यांची शेती कशी पाहण्यासाठी आलेत.
हो.
सर, तुमचं काय मत आहे याच्याबद्दल? तुम्ही आलात पाहिलात
नाही, आपण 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 ह्याचे हे बघायसाठी आलेले आहे की हे हे आयुर्वेदिक आहे का हे पूर्ण, त्याच्यासाठी काय शेणखत वापरलं, काय अ, खत वापरलं, हे बघायसाठी आपण मुद्दाम आलेले आहोत. आपण दे वन्नाळी आणि देगलूर इथून आपण फक्त बघायसाठी आलेले आहे. तर हे शे आज पेरणी करायला म्हणल्याने ह्याच्यासाठी बघायला आले आपण. तर हे कसं कसं प्रे करा आहे हे सगळं बघायसाठी आपण आल्या. आणि ह्याची जे शेती आहे सेंद्रियवर आहे पूर्ण शेती, ते सेंद्रियवर आहे की नाही, नैसर्गिक नैसर्गिक ह्याच्यावर आहे आणि आपण बघायसाठी आले आहे ह्याच्यापेक्षा आपण.
नैसर्गिक, तुमचं नाव सांगा.
हां, शेख सैलानी, राहणार मी वनाळी आणि अ, तालुका देगलूर, आपण ब जिल्हा नांदेड.
तालुका देगलूर, जिल्हा नांदेड.
आपण बघायसाठी आलेले आहे इथं.
अ, तुम्ही आमच्या नैसर्गिक शेतीला, सोनटक्के नैसर्गिक शेतीला भेट दिल्याबद्दल तुमचे अ, आभार व्यक्त करतो या ठिकाणी आम्ही.
हां हां भेट दिली. हो हो.
अ, संत या ठिकाणी आमचे संतोष संतोष येरोळे या ठिकाणी पेरणी करत आहेत ट्रॅक्टरची.
हो, ह्याची पेरणी पेर चालू चालू आहे पेरणी.
अ, ज्यांना कुणाला ही पिवळी ज्वारी पाहिजे असेल अ, त्याने अ, संपर्क करावा. अ, माझा संपर्क क्रमांक आहे चौऱ्याण्णव एकवीस अ, माझा संपर्क क्रमांक आहे चौऱ्याण्णव एकवीस छत्तीस नव्याण्णव चौदा अठ्ठ्याऐंशी तीस साठ सतरा पंचवीस. विषमुक्त खा, निरोगी राहा. धन्यवाद.